नमस्कार, स्वागत आहे टेस्टी चव विथ कवितामध्ये. आज आपण पाहणार आहोत उरलेल्या भातापासून झणझणीत आणि झटपट असे फ्राईड राईस. हा राईस अगदी 10 मिनिटात तयार होतो आणि चव मात्र हॉटेलला लाजवेल अशी. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी मी 2 कांदे, ढोबळी मिरची, कांद्याची पात आणि पत्ताकोबी हे सर्व बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहे. आता कढईत 2 चमचे तेल गरम करून त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून थोडं परतून त्यामध्ये या सर्व चिरलेल्या भाज्या टाकून 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे टोमॅटो सॉस, 2 चमचे शेजवान चटणी आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता उरले यामध्ये 2 चमचे फ्राईड राईस मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं एकजीव करून 2 ते 3 मिनिट मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. आता उरलेला आपण भात सगळा टाकून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनिट आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी झटपट आणि टेस्टी फ्राईड राईस तयार आहे. तुम्ही हे दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या डिनरसाठीही करू शकता. तर अशाच भन्नाट रेसिपीसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.